हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेज, आपण या व्हिडिओमध्ये आपण शिकवणार आहोत. ठीक आहे, तर अगदी बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत आपण फक्त ट्रिक्स पद्धती आणि सोप्या पद्धतीने आपण टाईप वाईज घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मित्रांनो स्टार्ट करूया. पहिला टाईप आहे मित्रांनो, पहिला टाईप बघा, स्टार्ट करूया. पहिल्या टाईपमध्ये काय म्हणते की 1200चे 15% बरोबर किती, हा प्रश्न आहे. तर बघा सॉल्व करूया. तर काय करायचं आहे, 1200 आहे ना, 1200 लिहून घ्यायचे किंवा तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स सांगतो याच्यामध्ये. तर काय करायचं आहे बघा, टक्केवारी नेहमी का असतं 100 असते. ठीक आहे, आता टक्केवारी 100 असल्यामुळे काय इथं 2 शून्य आहे, टक्केवारी 100, 100च्या नंतर 2 शून्य आहे ना, म्हणजे हे टक्केवारी कॅन्सल करा, इकडचे 2 शून्य कॅन्सल होणार. ठीक आहे, राहिले का आता 12, 12 इथं 12 राहिले आणि त्याच जागेवर गुणाकार आणि 15. ठीक आहे, आता गुणाकार करायचं 12 गुणिले 15 असा आडो करू आपण. ठीक आहे, उभं करू 12 गुणिले 15. ठीक आहे, आता बघा 15 दोन्ही 30, उरले किती 3, बरोबर आहे. परत आता 15नी 1ला गुणायचं, 15 1 15 आणि वरचे 3 18, किती झाले 180. म्हणजे 1200चे 15% किती होणार 180 होणार मित्रांनो. ठीक आहे, आता बघा इथं दुसरं गणित दिलेले आहे की 825चे 4% बरोबर किती, एकदम सोपं आहे, आपण बेसिकपासून शिकतोय. ठीक आहे, आता 825चे इथं टक्केवारी दिले 4. ठीक आहे, इथं शून्य नाही म्हणून कॅन्सल करता येत नाही मित्रांनो. ठीक आहे, आता काय करायचं, 825 जसं जसं लिहायचं आणि त्याच्या जागी गुणाकार 4% दिले, 4 आणि टक्के नेहमी काय असतं 100 ते 100 असतो, छेदामध्ये काय करायचं 100 लिहायचं. <clears throat> ठीक आहे, आता काय करायचं, 4ला 100नं भाग द्यायचं. बघा 4नं जर 100ला भाग दिलं तर किती येते इथं 25 येतो, बरोबर आहे. आता 25नी 825ला भागायचं म्हणजे कसं 25 एक 25, 25 त्रिक 75. ठीक आहे, उरले किती मित्रांनो इथं 7 उरले, बरोबर आहे. परत किती झाले 75, परत बरोबर आहे. आता 25नं भाग द्या, 25 त्रिक का होते 75 होते, म्हणजे 825चे किती टक्के होणार, 825चे 4% बरोबर किती होणार 33 होणार. ठीक आहे, आता बघ समोरचा आपण गणित घेऊया, टाईप 1चेच घेऊ आपण. ठीक आहे, बघा मित्रांनो आता टाईप 1चंच आहे. ठीक आहे, थोडा आपण पॉईंटमध्ये टक्केवारी घेतलेली आहे. ठीक आहे, पहिले आपण सोपं बघितलं, थोडं आपण अवघडकडे जाऊया आता. ठीक आहे, टाईप 1मधलंच. आता बघा काय विचारले, 960चे 37.5% बरोबर किती. बघा एकदम आपल्याला एकदम दिसते अवघड, पण आपण एकदम सोप्या पद्धतीने आपण सोडूया. ठीक आहे, तर काय करायचं, 960 आहे, 960 लिहून घ्यायचं, ज्याच्या जागी गुणाकार, बरोबर आहे. आता 37.5% आहे, 37.5 लिहून घ्यायचं, ठीक आहे. पॉईंट इथं आहे 5, साडे टक्के दिले म्हणून छेदामध्ये काय करायचं, 100 करायचं, ठीक आहे. आता बघा, आता काय करायचं, इथं पॉईंट आहे, पॉईंट असल्यामुळं काय करायचं, पॉईंटला कॅन्सल करण्यासाठी इथे एक शून्य वाढायचं, म्हणजे पॉईंट कॅन्सल होणार. आता 375 आणि छेदामध्ये काय राहिले, 1000 राहिले, ठीक आहे. तर काय करायचं आता, हे शून्य आणि हे शून्य कॅन्सल करायचं, ठीक आहे. आता बघा, आता 100 आहे, इथं 375 आहे, भाग द्या 25नं. बघा 25 चोक 100 होते, बरोबर आहे. आता बघा 375 आहे, 375ला भाग द्या, 25 एक 25, उरले 12 झाले ते 125 झाले. आता 25 चोक 100, 25 पाचा 125, बरोबर आहे. आता 4नी 96ला भाग द्या, इथं 4 राहिले, 4 एक 4, 4 दोन्ही 8, उरले किती 1, इथं झाले 16, 4 चोक 16, 24 गुणिले 15 इथं झाले, ठीक आहे. इथं लिहू आपण 24 गुणिले 15, ठीक आहे. सॉल्व करूया, 15 चोक 60, हातचाले 6, 15 दोन्ही 30, 30 आणि 6 36, म्हणजे उत्तर किती आलं 360. म्हणजे 960चे 37.5% किती होणार, 360 होणार. आता समोरचा अजून एक पॉईंटवाला गणित बघूया मित्रांनो आपण, ठीक आहे. बघा या ठिकाणी टाईप पहिल्या मताचा आपण लास्ट गणित बघूया. पॉईंटचे आहेत बघा, काय विचारले, 288चे 62% बरोबर 62.5% बरोबर किती, हा प्रश्न आहे. तर बघा सॉल्व करूया. 288 लिहून घ्यायचं, 288, ठीक आहे. चेच्या जागी गुणाकार, आता 62.5 आहे, ठीक आहे. टक्के दिले, छेदामध्ये काय करायचं आहे, 100 लिहायचं आहे, ठीक आहे. आता काय करायचं आहे, इथं पॉईंट आहे, पॉईंटला कॅन्सल करण्यासाठी एक शून्य इथं वाढवायचं, बरोबर आहे. पॉईंट कॅन्सल होतो. आता काय करायचं आहे, भाग देऊया. आता बघा 25नी भाग जातो, 25 चोक 100, हा शून्य इथं आला 40 झाले, बरोबर आहे. आता बघा 625 आहे, 25चा वर्ग 625, म्हणून 625 म्हणजे 25 येणार इथं, ठीक आहे. आता काय करायचं, इथं 25 आणि इथं 40 राहिले, 5ने भाग जातो, द्या 5 8 40, 5 5 25, बरोबर, 5 8 राहिले. आता काय करायचं इथं की 8नी 288ला भाग द्यायचं, भाग द्या, 8 1 8, 8 त्रिक 24, उरले किती इथं 4, 8 48 झाले. परत 8ला 48नं भाग द्या, 8 सक 48, बरोबर आहे. आता राहिले किती, 36 गुणिले 5 राहिले, लिहून घ्यायचं 36 गुणिले 5, भाग द्या, सॉरी गुणाकार करा, 6 पंच 30, उरले 3, परत 3 5 15, 15 आणि 3 18, किती आलं उत्तर 180. म्हणजे 288चं 62.5% किती आलं 180. या ठिकाणी मित्रांनो आपण थांबूया पहिल्या टाईपमध्ये. पुढच्या व्हिडिओला आपण टाईप वाईज आपण सगळे याच्यामध्ये आपण गणित बघणार आहोत, ठीक आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.